तुम्ही बघा, मगाशी ज्याचा उल्लेख मुख्यमंत्री महोदयांनी आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी दोघांनी केला, पण महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक हे साधारण होतं. त्याचे जॉईंट सिलेक्ट कमिटी होती, आमचे चंद्रशेखर बावनकुळे त्याचे अध्यक्ष होते, 25 जणांची समिती होती. त्याच्यात मुख्यमंत्र्यांनी ते सगळे समोरचे प्रमुख लोक त्याच्यात टाकलेले होते. त्यांनाही आनंद वाटला, चला चला आपल्याला टाकले, आता चर्चा बिर्चा. आणि त्यांना कुठं माहिती आहे की नंतर चर्चा करताना आपल्याला चर्चेत भागच घेता येत नाही. आणि माऱ्या इथे त्यांना फोन आले ना वरिष्ठांचे, चर्चेत जोरात मांडा, अमकं करा तमकं करा. परंतु ज्यावेळेस त्यांना कळलं की आपण मांडूच शकत नाही, त्यावेळेस त्यांचे अक्षरशः इतके चेहरे केविलवाणे झालेले होते. त्यांना
ठरवून गेम खेळला, ठरवून गेम खेळला.
काहीच नाही, ठरून नाही त्यांना, ते काय दूधखोळे आहेत का?
काही प्रमुख तर हजर होते ना सभागृहात.
ते इतके वर्ष यांच्या सगळ्यांच्या पेक्षा ते जास्त काळ राजकारणातले समोरचे लोक आहेत, दूधखोळे नव्हते.
सभागृहात हजर होते ना काही प्रमुख वरच्या सभागृहात.
परंतु त्याच्यामध्ये त्यांच्या लक्षात यायला पाहिजे होतं, ठीक आहे हरकत नाही. आणि नंतर वरनं दट्टे आला, तुम्ही का विरोध केला नाही, अमका का केलं नाही. मग परत दुसऱ्या दिवशी काहीतरी मुद्दे काढून ते असं करायचं तसं करायचं, त्याला काही अर्थ नव्हता. आणि एकंदरीतच तुम्ही सगळ्यांनी पाहिलं, आम्ही पण बघत होतो, प्रत्येक गोष्टीमध्ये उत्तर देण्याची आमची सगळ्यांची मानसिकता होती, तयारी होती. ही गोष्ट निर्विवादपणे या निमित्तानं सत्य होती.